खामगाव पिंपरी गौड येथील शेतीच्या मोजणीत 10 फूट रुंद व 80 फूट लांब शेती गेल्याची तक्रार करून भूमी अभिलेख कार्यालयात चकरा मारूनही संबंधित अधिकाऱ्याकडून प्रतिसाद मिळत नसल्याचे कारणावरून आज 29 जानेवारी रोजी आवार येथील एका शेतकऱ्यांनी कार्यालयातच अंगावर डिझेल घेतल्याची घटना आज दुपारी घडली. खामगाव तालुक्यातील आवार येथील ज्ञानेश्वर पांडुरंग लांडे यांच्या मालकीची पिंपरी गवडी येथील गट क्रमांक 290 मध्ये शेती आहे. या शेतीच्या सरकारी मोजणीबाबत लांडे यांनी हरकत घेतली. त्या मोजणीत 10 फूट रुंद आणि 80 फूट लांब शेती गेल्याची तक्रार भूमी अभिलेख कार्यालयात केली होती. परंतु कार्यालयातील संबंधिताकडून प्रतिसाद नसल्याने शेतकऱ्यांनी भूमी अभिलेख कार्यालयातच अंगावर डिझेल घेतले. या प्रकारामुळे भूमी अभिलेख कार्यालयात एकच गोंधळ उडाला होता. शेतकरी आणि त्यांच्या कुटुंबियांचा आक्रोश सुरू असताना शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तत्पूर्वी उपस्थितांनी शेतकऱ्यांना पुढील गोष्टीपासून प्रवृत्त करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान शेतकऱ्याला ताब्यात घेऊन शहर पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आले व पुढील कारवाई पोलीस करीत आहेत.